आपल्याकडे बोलाय नाही.
भुजबळ साहेबांनी स्टेजवरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सज्जन, मी मराठा समाजाचा आणि समता परिषदेच्या स्थापनेपासून एका लढाऊ नेतृत्वासोबत मी मुंबईतून आहे आणि जे मी पाहिलेलं आहे ते कल्पनेच्या पलीकडे आहे. ज्यामध्ये मी स्वतः सहभागी आहे ते या ठिकाणी मला सांगता येणार नाही, परंतु जे परवा झालं हे होऊ शकत नाही, हे होणार नाही, हे मी आजही आपल्याला सांगतो. माशी कुठे शिंकली याचं उत्तर अजून आम्हाला सापडलेलं नाही.
बारा बारा चोवीसला सात.
माशी तर शोधावं लागणार आहे. भुजबळ साहेबांशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका या राज्यामध्ये नेतृत्वाला छोट्या माणसापर्यंत पोहोचवणं अशक्य आहे, ही माझी स्वतःची कार्यकर्ता म्हणून भूमिका आहे. फार मोठी हिंमत झालेली आहे आणि त्याच्याही पुढे आपल्या नेत्याने हिमतीचं पाऊल उचललेलं आहे. जे राज्यामध्ये झालं, जे होणार आहे, हे साहेबांच्या नेतृत्वामुळे झालं आणि होणार आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, एवढा मोठा नेता ज्यांना हा देश या ओबीसी समाजाचा नेता म्हणून आणि आपल्या राज्यामधला एकमेव नेता, यांना माझा पक्ष, या ज्या पक्षाचा पवार साहेब असताना या पक्षाचे पहिले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेब ऑल इंडियाचे अध्यक्ष असताना महाराष्ट्राचे अध्यक्ष, पहिले महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यांच्या बरोबरचा मी पहिला जिल्हाध्यक्ष, संस्थापक जिल्हाध्यक्ष. मुंबईला शिवाजी पार्कवर जेवढी सभा झाली त्याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्यासाठी मी साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मुंबईमध्ये स्थापनेच्या अगोदर मेळावा घेणारा मी कार्यकर्ता. आणि आज आमच्या नेत्याला जी परिस्थिती आलेली आहे ती परिस्थिती कार्यकर्ता आपली भावना व्यक्त करताना सांगेल, परंतु माझी साहेबांना सुद्धा विनंती आहे सगळ्यांसमोर, साहेब तुमच्याशिवाय हे राज्य चालू शकत नाही. हे राज्य चालवण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसावंच लागेल. त्यासाठी तुम्हाला जे जे करायचंय, जो विचार करायचा आहे, जो विचार मांडायचा आहे, जी दिशा आम्हाला या सगळ्यांना राज्याला द्यायची, त्याचे स्वयं सैनिक म्हणून माझ्या सहित या महाराष्ट्राचा प्रत्येक माणूस करेल आणि महाराष्ट्राला तुमची गरज आहे एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.